आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी माझ्या बहीण आदरणीय पौर्णिमा चौगुले मॅडम, त्याचप्रमाणे माणिकपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आदरणीय जाधव साहेब, आमचे प्रमुख सल्लागार आदरणीय वसंतभाई ओरा, आमच्या ऑल ओव्हर इंडियाच्या सदस्या सौ गीता हिरे मॅडम आणि जमलेले इथे माझे बंधू आहेत ॲडव्होकेट दिलीप मोरे, हे पण प्रमुख सल्लागार आहेत. तर असे पूर्ण आदरणीय व्यासपीठ, जमलेले इथे माझे सर्व पत्रकार बंधू भगिनीनो आणि इथे जमलेल्या सर्व तमाम जनतेनो, मॅडम सांगताना एवढंच सांगेन की फक्त आम्ही 50 लोकांसाठी तुमच्या मार्गदर्शनानुसारच केलेलं, 50 लोकांसाठी केलेलं, पण लोक जसं बोलले मगाशी सर बोलले, थेंबे थेंबे तळे साचे, तसे सर आम्ही ना शॉर्ट पिरियडमध्ये मॅडमला मी काहीतरी 4 दिवसापूर्वी भेटलेलो, 4 का 5 दिवसापूर्वी, आणि मॅडमला विचारलं मॅडम असं असं करते, पहिली मी येणार. तर मॅडम बोललो फार फार धन्यवाद, कारण मॅडम आता जे मी तरी थोडंच बोलणार आहे, पण मॅडमचा एवढा दांडगा अभ्यास आहे पर्यावरणाविषयी आणि मला जेव्हा जेव्हा अडचण येते मी मॅडमकडे जातो आणि मॅडमला सतवत असतो, मॅडम ही ही अडचण आहे, ही पर्यावरणाचं असं असं आपल्याला आहे. त्या बिचाऱ्या काम त्यांचं आहे ना, काम सोडतात, त्या उपायुक्त आहेत परिमंडळ 9च्या, माझ्या माहितीप्रमाणे 6 पोलीस स्टेशन त्यांच्या अंडर आहे. असं असताना देखील त्या मला वेळ देतात. मॅडम मी तुमचं खरोखर धन्यवाद मानतो माझ्या संस्थेच्या वतीने आणि तुम्ही बरंच काय सांगणार आहे, तुमच्याकडून मला बरंचसं शिकायला मिळणार आहे. म्हणून मी आज देवाच्या चरणी प्रार्थना करेन की मॅडम तुम्ही कंटिन्यू इथेच राहा आणि इथूनच रिटायरमेंट होऊ द्या, कारण आम्ही गणपतीच्या त्या कार्यक्रमाला येतो वीर सावरकर नगरला, तर वसंतबाईची माझी सारखी चर्चा असते की मॅडमचा एवढा दांडगा अभ्यास आहे, एवढा दांडगा अभ्यास आहे, कुठलाही विषय मॅडमला असा तुम्ही ठेवा, मॅडम त्याच्यावर 2 तास तरी माझ्या माहितीप्रमाणे किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त तुम्हाला मार्गदर्शन करणार. आणि अशा सोप्या पद्धतीने मॅडम बोलतात की आपल्याला ती रोजच्या भाषा आहे ना, चलनामधली आहे, वापरातली आहे ती भाषा, तर ते बोलतीलच. पण आता मी थोडं संस्थेच्या बद्दलच तुम्हाला सांगतो. जसं मगाशी सर बोलले, मॅकलिन सर पण आमचे फार ॲडमिनिस्ट्रेशनचे मोठे प्रोफेसर आहेत, सगळे ॲडमिनिस्ट्रेशन ते D.Ed कॉलेजला तिथे ते चालवतात, त्यामुळे त्यांचं वक्तृत्व असणं ते स्वाभाविकच आहे, कारण त्यांच्याकडे रोजचे 8 तास असतात आणि ते मुलांना शिकवत असतात, ॲडमिनिस्ट्रेशन सांभाळतात. सरांनी पण सांगितलं 4 R, बरोबर ना सर? ते 4 R मधला एक आर मी आहे, रायबा मोरे, माझा R वरूनच सुरुवात होती आणि म्हणून मी तो विडा उचलला मॅडमला विचारून. हे 1.5 वर्षापासून माझा सर्चिंग ऑपरेशन संशोधन चालू होतं की पर्यावरण हा एवढा एवढा मोठा विषय आहे की रस्त्यावर आपण थुंकल्यापासून पर्यावरणाचा ऱ्हास होत चाललेला असतो.
तर त्याच्यामुळं मी तो विचार करत सगळ्यांचं गाईडलाईन, माझे मोठे बंधू ॲडव्होकेट आहेत त्यांचं गाईडलाईन घेतलं, सगळ्यांचं घेतलं, मॅकलिनचं मार्गदर्शन, गीता अहिरे आहेत आणि सगळे इथं मंडळी बसलेली आहेत ना माझे सहकारी, ह्या सर्वांचं श्रेय माझे ते वाघ साहेब आहेत, काळपांडे साहेब आहेत, त्यांनी देखील मला खूप मार्गदर्शन केलेलं आहे. तर अशा लोकांनी मार्गदर्शन करून प्रोत्साहन मला दिल्यानंतर मग एवढ्या सगळ्यांची जर ताकद आणि त्यात सरकारी ताकद आमच्या बहिणींची, पौर्णिमा मॅडमची माझ्या मागं जर असेल चांगल्या कामाला मॅडम, तर रायबा मोरे अजिबात मागं हटणारा व्यक्ती नाही. मी रात्रंदिवस काम करणारा व्यक्ती आहे, तुमच्यातलाच एक व्यक्ती आहे. त्यामुळं पर्यावरण, त्याच्यात दोन शब्द जसं मॅकलिन सर बोलले, जीवन आणि नागरी. तुम्हाला माहीत नसावं, जर आपण पर्यावरणाचा आज आपण जर बचाव केला नाही तर येणाऱ्या काळामध्ये आपल्या मुलांच्या मुलांना श्वास घेणं कठीण होणार आहे. कारण जंगलतोड एवढी चाललेली आहे, डोंगरांचं उत्खनन चाललेलं आहे, रेती उपसा चालू आहे, केमिकल कंपन्या चालू आहेत. परत प्लॅस्टिक पिशव्यांचं जसं तुम्ही बोलले, आज 20 मायक्रोनपेक्षा कमी जाडीच्या पिशवीवर पूर्णपणे बंदी आहे, पूर्ण बंदी आहे. तरी देखील गुजरातवरून डेली गाड्या येतात. तसं मी मॅडमला कळवलं, मॅडमनी ॲक्शन पण घेतलेली आहे की हायवेला सकाळी 5 वाजता आमचे पूर्वेशभाई 3:30-4 वाजताच बिचारे उठून त्यांनी शूटिंग काढलेली. 3:30-4ला गुजरातवरून वापीमध्ये मोठ्या कंपन्या आहेत, तिथं फॅक्टरी आहेत प्लॅस्टिक तयार करण्याच्या, आणि ते 5-10 टेम्पो येतात सकाळी, ट्रक मोठे मोठे लोड करून हायवेला ते देवाणघेवाण करतात, या टेम्पोतून दुसरे हस्तांतर तिकडून असं, आणि डिस्ट्रीब्यूट पूर्ण वसईमध्ये ते केलं जातं. त्यामुळं एक गाई, गाभण गाय होती, ती मला वाटतं आपल्या माणिकपूर गावातलीच असावी, तर ती गायनी प्लॅस्टिकची पिशवी खाल्ल्यामुळं ती पण दगवली आणि तिच्या पोटात असणारं बाळ पण दगवलं. आणि हे 2 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आणि तो व्हिडिओ मला वाटतं पूर्वेशबाईंनी मला कुठून तरी व्हायरल झालेला फेसबुकवर. तर ती गाय दगवली, एक मूल दगवतं, तर त्याच्यानंतर मी विडा उचलला की काहीतरी आपल्याला पर्यावरणासाठी करायचं आहे. कारण हे आत्ता जर आपण कुठंतरी मी करणार म्हणजे पूर्ण देश होईल असं नसतं, पण प्रयत्न जर आपण थेंबापासून सुरू केली तर त्याचा सागर बनायला वेळ लागत नाही. आज माझ्याकडं मॅडम तुमच्या माहितीसाठी सांगतो, गुजरातची टीम माझी रेडी आहे, राजस्थानची रेडी आहे, हरियाणाची आहे, कर्नाटकाची आहे, तुम्हाला सांगतो वापीचे, अहमदाबादचे, वाड्याची टीम आहे, पालघरची टीम आहे, भिवंडीची टीम आहे, वाशीची टीम आहे, ठाण्याचे, मुंबईचे आमचे ते अंकित भाऊ ते आले, ते बघा मुंबई उपाध्यक्ष आमचे मॅडम, ते मुंबईचे उपाध्यक्ष आहेत आमचे अंकित भाऊ. म्हणजे असे सगळ्याच अगदी इंडियामधली लोकं माझ्याशी जुडलेली आहेत. परंतु मी त्यांना सांगितलं आज इथं गर्दी करू नका, आम्ही 50 लोकांचाच लिमिटेड आहे, मग माझ्या ऑफिसमध्ये नियुक्ती आम्ही करणार आहे. तर आता लिमिटेड लोकांच्याच मॅडम ह्या ठिकाणी नियुक्ती केलेली आहे.
त्याच्यामुळं बरेचशा राष्ट्रामधले सगळ्या आपल्या इंडियातल्या राष्ट्रामध्ये सगळीकडे म्हणजे जवळजवळ 12-13 राज्यातले लोक माझ्याशी जुडलेले आहेत. 30-30 40-40 लोकांचं रजिस्टर माझ्या ऑफिसला नावानिशी आहे त्यांच्या. पण आता एका एका ठिकाणचे 30-30 मागवले तर जसे मगाशी बोलले सर बोलले सगळे मॅकलिन बोलले की हा हॉल कमी पडेल. तर पुढच्या वर्षाला जेव्हा आपण जे आपल्या आज ओपनिंग झालेलं आहे, पुढच्या वर्षी ज्या वेळेला आपण काय करू तर त्याच्यासाठी आपल्याला मैदानच करावं लागणार आहे. आणि हे मी तुम्हाला ग्वाही आज देतोय जबाबदारीने, कारण एवढी लोकं माझ्याशी जुडलेली आहेत, विश्वास त्यांचा माझ्यावर आहे, समोरून त्यांनी माझ्याशी संपर्क साधलेला आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगू शकतो की आमचं मॅडम उद्दिष्ट काय आहे की कलाक्षेत्रामध्ये पण आपलं नाव झालं पाहिजे, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये पण या संस्थेच्या माध्यमातून नाव झालं पाहिजे, मेडिकल इश्यू आहेत त्याचं पण आपल्याला करायचं आहे, ॲम्ब्युलन्सचं काम करायचं आहे आपल्याला, अशा विविध आहेत आपल्याला याच्यामध्ये काम करायचं आहे. त्यामुळं कसं या संस्थेमध्ये काम करताना तुम्हालाच आनंद वाटेल. विषय फार मोठा आहे, फार मोठा आहे. पर्यावरणाचा ऱ्हास करणाऱ्यांवर आता मॅडम तुम्हाला कायद्याप्रमाणे सांगतीलच, झाड जर तोडलं एखादं, मॅकलिन सर बोलले, तर आपल्या जीवाला लागतं, ही गोष्ट खरी गोष्ट आहे. म्हणून प्रत्येकाने एक तरी झाड, निदान एक तरी झाड रोज लावा, ही एवढीच मी संस्थेचा अध्यक्ष या नात्याने तुम्हाला विनंती करीन. आणि झाड जर तोडलं ना तर माझ्या माहितीप्रमाणे मॅडम 302 कलम लागतो असं माझं म्हणणं आहे. मी जे वाचन करतो त्यातलं थोडं थोडं करतो आणि बाकीचं मॅडम सांगतात ते मी सांगू शकत नाही तुम्हाला, म्हणजे कायद्याचंच मला सांगतात पर्यावरणाविषयी. तर 302 कलम लागतो, हे लक्षात घ्या तुम्ही. आपण जसं मॅकलिन सर बोलले, आपण एक फांदी तोडतो, एक फांदी तोडत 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 त्याच्या बुंद्याऱ्यापर्यंत आपण पोहोचतो आणि आपल्याला कळत नाही कधी आपण त्या झाडाचं एकदम कत्तल करून टाकतो, हे कुणाला माहीत नसतं. म्हणून जनजागृती अशी करा की बाबा एक झाड तोडलं तर 302 लागणार आहे. आणि त्या लावणाऱ्या मॅडम इथे बसलेल्या आहेत, त्या कायद्याच्या पूर्ण अभ्यास करूनच त्या मॅडम इथे आलेले आहेत. त्याच्यामुळं तुम्ही झाडं जगवाच, एवढंच मी तुम्हाला सांगेन. आणि उद्दिष्ट आपलं भरपूर आहे, गोरगरिबांना मॅडम मदत करायची या संस्थेच्या मार्फत, ॲम्ब्युलन्स मला मागवायचे, परत जिथे जिथं अनधिकृत बांधकामं चालली आहेत, झाडं, आज बांधकामांचा तर मॅडम एवढा अवदोस चालला इसला, मी तुमच्याशी येऊन या विषयावर चर्चा करीन मॅडम, गुन्हेच दाखल करा. एवढी झाडं कामन, चिंचोटी, पेल्हार यासारख्या वालिवला, परत सातवलीला सगळीकडे झाडं तोडून सपाटीकरण करून घेतलेले आणि त्याच्यामध्ये बिनधास्त अनधिकृतपणे बांधकामं चाललेले, सर्रासपणे चाललेले. महापालिकेला वारंवार पत्रव्यवहार केलेला आहे मी, पण महापालिकेचे आयुक्त आज करतो उद्या करतो एवढंच आश्वासन देतात. मोरे साहेब जरा 2 दिवस थांबा, मॉब कमी आहे, माणसं कमी आहेत, मनुष्यबळ कमी आहेत. आता प्रत्येक ठिकाणी सहआयुक्त आहे, 8-9 प्रभाग आहेत आपले वसई विरार शहरामध्ये, 9 सहाय्यक आयुक्त असताना देखील जर यांच्याकडे मॅन पॉवर नसेल तर मग टाळा मारलेला मला महापालिकेने. कारण अनधिकृत बांधकामं, झाडांची कत्तल होती. आज ISA officer आहेत ते, IAS officer असताना जर त्यांना जर जबाबदारी समजत नसेल तर मग मॅडम माझ्यावर गुन्हा दाखल करू नका, मी त्यांच्यासमोर जाऊन आत्मदहन करण्याचा तुम्हाला आज सांगतो. या माझ्या टीमसमोर मी सगळ्यांना घेऊन जाऊन का करीन मॅडम, की जर आयुक्त म्हणून तुमची जबाबदारी जर तुम्हाला कळत नसेल तर मग त्या खुर्चीवर बसण्याचे त्यांना अधिकार नाही. आणि मी तुम्हाला लेखी आपलं कळवीनच मॅडम, जेव्हा मी काय निर्णय घेईन, कुठलं उपोषणचा असेल, आणि कारण आत्मदहन हा शेवटचा पर्याय झाला, पण पहिलं स्टेप बाय स्टेप मी करणार आहे. त्यातून जर त्यांनी ऐकलं नाही तर शेवटचा पर्याय मॅडम माणसाला मग काय, संस्था खोलून जर मी नुसती खुर्ची गरम करून बसणार आणि इकडं माझ्यासमोर झाडांची कत्तल होऊन अनाधिक बांधकामं जर चालू असतील तर मग मला ते खुर्चीवर बसण्याचा अधिकार नाही. त्यामुळं अशी छोटी छोटी कामांनीच आपल्याला मोठं मोठं काम करायचं आहे. त्यानंतर गोरगरिबांना मॅडम आम्ही मदत करणार. शैक्षणिक मुलं आहेत त्यांना त्यांची फीचं जर काय असेल, कुठला प्रश्न असेल तर ते आमच्या संस्थेच्या मार्फत आम्ही फी पण त्यांना भरणार आहे, गणवेश वाटप करणार आहे. नोटबुक तर आम्ही सारखे दरवर्षी आम्ही 1000 नोटबुक मॅडम वाटत असतो, दरवर्षी अगदी त्यांना बॅग वाटत असतो. आता फक्त गणवेश आणि त्यांचा फी हे एवढं ह्या संस्थेच्या मार्फत पुढच्या वर्षापासून आम्ही चालू करणार आहे. गरजू जे गरजू असतील गोरगरीब, आमची संस्था मला वाटतं 10 लोक तरी आहे ना आम्ही ॲडॉप्ट करणार आहे मॅडम, आणि त्यांचा पूर्ण खर्च शिक्षणाचा या संस्थेमार्फत पुढच्या वर्षापासून उचलला जाईल, हे तुम्हाला मी मॅडम ग्वाही देतो आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने. अशा प्रकारे भरपूर काम करायचं आहे आम्हाला. नेत्रदान शिबिर करायचं आहे, आरोग्य शिबिर करायचं आहे या संस्थेच्या मार्फत. बरेचशा लोकांचं डायलिसिस आहे, त्यांचं पण मी अंगावर घेणार आहे की डायलिसिस पण आमच्या संस्थेच्या मार्फत करणार आहे. नेत्रदान चिकित्सा आहे ते देखील संस्थेच्या मार्फत करण्याचं आमचं उद्दिष्ट आहे. अशा विविध विविध कार्यक्रम आम्ही या संस्थेच्या मार्फत करणार आहे. तर मी मॅडमला जास्ती वेळ घेत नाही. पहिली गोष्ट मॅडम, तुम्ही एवढा वेळ दिला मला, तुम्ही ते माझं भाग्य आहे आणि PI साहेबांनी पण की एवढा वेळ दिला ना, तर माझ्यासाठी ही संस्था आज पावन झाली तुमच्या रूपाने, कारण तुमची उपस्थितीत आम्हाला ही अगदी प्रार्थनीय होती आणि तुम्ही खरोखर आलात. थोडा वेळात नाही आले पण आम्हाला आले त्याचं महत्त्व आहे, आले त्याचं महत्त्व आहे. दुसऱ्या गोष्ट एक क्लिअर करतो पत्रकारांना की मगाशी तुम्ही लगेच सांगाल की रायबा मोरेंनी प्रदूषणची संस्था खोलली आणि मॅडम आले तर फटाके फोडले, तसं नाही. ते एक भावना असती मनाची, प्रेमाची भावना असती, त्यात काय प्रदूषण नव्हतं, ती 100चीच माळा होती, एवढं प्रदूषण होत नाही, हे लक्षात ठेवा. जसं म्हणे ना की तळ्यातून जर एखादा लोटा पाणी काढला तर तळ्याला फरक पडत नाही. त्याच्यामुळं आज सुरुवात केली आणि मॅडम कशा प्रमुख पाहुणे आहेत, त्यांचं स्वागत त्या तोडीनेच झालं पाहिजे होतं, या भावनेतूनच ते फटाके फोडलेले आहेत. तर पत्रकारांनी त्यांनी नोंद घ्यावी तशी, नाही तर उद्या छापाल की संस्थेच्या अध्यक्षांनीच पर्यावरणाचा ऱ्हास केला, तर तसं काहीच नाही, म्हणून क्लिअर करण्यासाठी तुम्हाला हा मुद्दा सांगितला. तर असे भरपूर मुद्दे आहेत आपल्याला आणि सगळ्यांना मी खुलं आवाहन करतो, ज्यांना पर्यावरणाच्या विषयी खरोखर प्रेम असेल तर त्यांनी माझ्याशी संपर्क साधा, माझी टीम आहे सगळ्यांची.
तर सगळ्यांनी माझ्याशी संपर्क साधा, टीमशी साधा. आम्ही जसं आता वसंतभाईंनी आम्हाला सांगितलं, सरांची नियुक्ती मी घोषित केली आणि परत सांगतो, सर तुम्ही नक्की जोडा, तुमचं आम्हाला मार्गदर्शन हे आम्हाला लागणारच आहे भविष्यासाठी. त्याचप्रमाणे आमचे पत्रकार बंधू देखील या ठिकाणी माझ्या याला मान देऊन आले. डाबरे साहेब आहेत, आमचे केतन पटेल साहेब आहेत, अशोक वाघमारे, आनंद गजगे साहेब आहेत आणि आमचे प्रवीण नलावडे पण काय कामानिमित्त आता गेले. तर असे भरपूर पत्रकार आहेत माझे. तर सर्वांनी आम्हाला आज इथं हे केलं. आमचे छोटूभाई आनंद, छोटूभाई आनंदचं तर बोललं नाही तर ते सगळं उद्या डिलीट होईल, कारण ते सगळं लाईव्ह करतात आणि पूर्ण अगदी जिथे जिथे त्यांना पोचवायचं आहे तिथे तिथे ते लाईव्हली पोचवतात आम्हाला. साहेब, तुमचं त्याबद्दल धन्यवाद. डाबरे साहेब आहेत, सगळेच आहेत. तर पत्रकार बंधूंचे पण मी मनापासून धन्यवाद मानतो आणि मी माझे दोन शब्द घेतो, असं रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.